ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्पातील प्रकरणात वन्यजीव संरक्षण कायद्याचे उल्लंघन झाले, कारण वाघ हा या कायद्यामधील अधिसूची एक मध्ये येणारा वन्य प्राणी आहे. या कायद्यातील कलम सत्तावीस अंतर्गत संरक्षित क्षेत्रात वन्य प्राण्यांना यातना पोहोचवणे हा गंभीर गुन्हा आहे. या कायद्याचे उल्लंघन करण्यास अटक करून फौजदारी गुन्हा दाखल करावा, तसेच पर्यटक वाहने जप्त करावी असे नियम आहेत. शिक्षा म्हणून सुमारे पन्नास लाख रुपयेपर्यंतच्या दंडाची तरतूद यात आहे. पॅरा. व्याघ्र प्रकल्पाच्या गाभा क्षेत्रात वन्य प्राण्यांना यातना देणे हा फौजदारी गुन्हा आहे. प्रशासनातील अधिकाऱ्यांनी वाहन जप्त करून वाहन चालक व मार्गदर्शक यांना न्यायालयासमोर हजर करायला हवे. मात्र अधिकाऱ्यांनी देखील त्यांना केवळ तीन चार रुपये हजार रुपयांचा दंड केला. यात पर्यटक वाहकाला काढून टाकण्यात आले तर पर्यटक मार्गदर्शकाला एक महिन्यांसाठी निलंबित करण्यात आले. ही तडजोड त्यांनी कशाच्या आधारावर केली हाही प्रश्न या प्रकरणात उपस्थित करण्यात आला आहे. प्रत्यक्षात हा दंड ठोठावण्याचा अधिकार त्यांना नाही, तर न्यायालयासमोर त्यांना उभे केल्यानंतर न्यायालय गुन्ह्याची तीव्रता पाहून दंड लावतील. पॅरा. राष्ट्रीय व्याघ्र संरक्षण प्राधिकरणाने भारतातील प्रत्येक व्याघ्र प्रकल्प आणि अभयारण्यात पर्यटनासाठी मार्गदर्शक सूचना आखून दिल्या आहेत. त्यानुसार वन्य प्राण्यांपासून पर्यटक वाहन किमान वीस फूट अंतर असणे आवश्यक आहे. तसेच वाहन एकाच ठिकाणी पाच मिनिटांपेक्षा अधिक उभे ठेवता येत नाही. वाघ पाणवठ्यावर पाणी पित असेल, वाघांची झुंज होत असेल, त्यांच्या विणीचा प्रक्रिया सुरू असेल तरीही पर्यटक वाहन पाच मिनिटांच्या आतच त्या ठिकाणाहून समोर न्यावे लागते. पर्यटक वाहनाची गती वीस किलोमीटर प्रति तासापेक्षा अधिक नको. प्रत्येक व्याघ्र प्रकल्पाच्या प्रवेशद्वारातून जाणाऱ्या पर्यटक वाहनांची संख्या ठरवून देण्यात आली आहे. त्यानुसार ताडोबा व्याघ्र प्रकल्पातील गाभा क्षेत्रातील वाहनांची क्षमता एकशे पंचवीस आहे. मात्र या मर्यादेचे देखील ताडोबा उल्लंघन झाले आहे. पॅरा.
ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्पातील छायाचित्र समाजमाध्यमांवर प्रसारित झाल्यानंतर त्याचे गंभीर पडसाद उमटले. प्रसारमाध्यमांतही त्याविषयीचे वृत्त छापून आले. मग ताडोबा प्रशासनाने याची दखल घेतली. प्रत्यक्षात हे छायाचित्र सतरा एप्रिल दोन हजार चोवीसचे आहे. त्याचवेळी कठोर कारवाई झाली असती तर नियमांचा धाक बसवणारे एक उदाहरण म्हणून प्रसारमाध्यमांनीही याकडे पाहिले असते. पण आता प्रशासनाने तब्बल दीड महिना ही बाब लपवून का ठेवली, असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. पॅरा. राष्ट्रीय व्याघ्र संवर्धन प्राधिकरणाने ठरवून दिलेल्या मार्गदर्शक तत्त्वांचे पालन होत आहे किंवा नाही हे तपासण्यासाठी बघीरा ॲपची निर्मिती करण्यात आली. या ॲपचा महाराष्ट्रातील वापर पहिल्यांदा ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्पातच सुरू झाला.